मानवा भाई, मुखी राम नाम नाही, नरासारखा नर जन्माला आल्या संसारा, आल्या संसारा, आल्या संसारा, आल्या संसारा,
आल्या संसारा,
आल्या संसारा,
आल्या संसारा, आल्या संसारा.
तू म्हणशील घरदार हे इथंच राहील सार.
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 मेल्यावरती आपले घर आहे गावाच्या बाहेर.
मेल्यावरती आपलं घर आहे गावाच्या बाहेर.
मेल्यावरती आपले घर आहे गावाच्या बाहेर.
मेल्यावरती आपलं घर आहे गावाच्या बाहेर.
घे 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 हारीनाम घे, माया सारी सोडून दे. घे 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 हारीनाम घे, माया सारी सोडून दे. हात लावून नशिबाला कारण तो नाही संसारा पायी,
या प्रपंचापायी, संसारापायी ग, या प्रपंचापायी.
म्हणून काय सांगितलं मंडळी?
हा.
तू म्हणशील घरदार हे इथंच राहील सार.
सारं. सारं.
मेल्यावरती आपले घर आहे गावाच्या बाहेर.
बाहेर.
किती मोठा बंगला बांधा, किती मोठी वाडी बांधा, माणूस गेल्यानंतर त्या बंगल्यामध्ये माणसाला पुरीत नाही किंवा जाळीत नाही.
बर. बांधा. हा. बर.
शेवटचे घर आपले कोणते आहे? वैकुंठी धाम हेच आपले शेवटचे घर आहे.
बर.
म्हणून पुढच्या कड्यामध्ये काय सांगितलं?
काय सांगितलं?
तू रे म्हणशील पैसा अडका, हा इथंच राहील सरका.
तू म्हणशील पैसा अडका, हा इथंच राहील सरका.
तू म्हणशील पैसा अडका, हा इथंच राहील बरका.
हो म्हणशील पैसा अडका, हा इथंच राहील सरका.
मेल्यावरती आपल्या बरोबर मातीचा एक मडका.
मेल्यावरती आपल्या बरोबर मातीचा मडका.
मेल्यावरती आपल्या बरोबर मातीचा एक मडका.
मेल्यावरती आपल्या बरोबर मातीचा मडका.
घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. हात लावून नशिबाला कारण दाई दाई.
या
संसारापायी, या संसारापायी,
या संसारापायी हो,
या प्रपंचापायी,
या संसारापायी हो, या प्रपंचापायी.
तू म्हणशील सोनं नाणं, मी तुझ्या मागची घाण.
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 मेल्यावरती स्नान घालती तुला गरम पाण्यानं.
मेल्यावरती स्नान घालती तुला गरम पाण्यानं.
मेल्यावरती आंघोळ घालती तुला गरम पाण्यानं.
मेल्यावरती आंघोळ घालती तुला गरम पाण्यानं.
घे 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 हरिनाम घे, माया सारी हात लावून नशिबाला कारण दाई दाई.
सोडून दे.
संसारापायी हो,
या प्रपंचापायी.
संसारापायी ग, या प्रपंचापायी. संसारापायी ना, संसारापायी.
हो घे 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 माया सारी सोडून दे.
हरिनाम घे,
हात लावता नशिबाला
कारण दाई दाई.
संसारापायी,
या संसारापायी,
संसारापायी ग, या प्रपंचा पायी.
तू म्हणशील पैसा अडका, हा इथंच राहील सडका.
सडका.
मेल्यावरती आपल्या बरोबर मातीचा एक मडका.
एक मडका.
माणूस येताना संग काही आणत नाही.
नाही.
जाताना संगती काही नेत नाही.
नेत नाही.
कमराचा करगुट सुद्धा तोडून घेतात.
हा.
आपल्या बरोबर येतं काय?
बर.
दोन शब्द प्रेमाने बोला.
हा.
सगळ्यांशी प्रेमाने वागा.
वागा.
तेच आपल्या सोबत येणार.
बरं.
बाकी दुसरं काहीच येत नाही.
येत नाही.
तू म्हणशील सोनं नाणं, ही तुझ्या मागची घाण.
घाण.
मेल्यावरती स्नान घालते तुला गरम पाण्यानं.
पाण्यानं.
आपण पाण्यामध्ये विसर घेतो.
हा.
माणूस मेल्यानंतर ते पाण्यामध्ये विसर घेत नाही.
घेत नाही.
किती कडक पाणी असलं, किती गरम पाणी असलं, अंगाचे कातडे जरी लोंबले, माणूस शब्द सुद्धा बोलत नाही.
बर. हा.
का बोलत नाही? कुडीतून आत्मा निघून गेला.
हा.
कुडीची माती होऊन धरणीवरती पडली मंडळी.
बर.
अंगाचे कातडे जरी लोंबले तरी माणूस काही बोलत नाही.
बोलत नाही.
कुडीमध्ये आत्माच राहिला नाही.
हा.
काय बोलणार? म्हणून पुढच्या चरणामध्ये काय सांगितलं?
काय सांगितलं?
तू म्हणशील बायका पोर, हे तुझ्या मागचे चोर.
तू म्हणशील बायका पोर, हे तुझ्या मागचे चोर.
तुरे म्हणशील बायका पोर, हे तुझ्या मागचे चोर.
तू म्हणशील बायका पोर, हे तुझ्या मागचे चोर.
तू मेल्यावर पोर म्हणतील बर मेला म्हातार.
मेल्यावर तुला म्हणतील बरं मेला म्हातार.
तू मेल्यावर मुलं म्हणतील बर मेला म्हातार.
तू मेल्यावर तुला म्हणतील बरं मेला म्हातार.
घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे.
हे
घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. हात लावून नशिबाला कारण चालायला. संसारा पायी ग,
या प्रपंचा पायी.
संसारा पायी ना, प्रपंचा पायी,
या घे, घे, घे. या
प्रपंचा पायी.
हे संसारा पायी ग, या प्रपंचा पायी.
तू म्हणशील बायका पोर, हे तुझ्या मागचे चोर.
चोर.
माणूस म्हणतो बायको माझी, पोरं माझे, काका माझा, काकू माझी, चुलता माझा, चुलती माझी.
हा. माझी. माझी.
पण मंडळी, कोणीच कोणाचं नाही.
हा. कोणी नाही कोणाचं.
शेवट कोणी नाही कोणाचं.
हा.
शेवटी एकट्याला जायचं.
एकटं जायचं.
मेले पाठीमागं कोणीच जात नसतं.
जात नसतं.
हे सगळं माया जंजाळ आहे.
हा.
ही फक्त माया आहे, माया.
लटकी माया.
लटकी माया.
माणसाच्या जीवनामध्ये माणसासोबत काहीच येत नाही.
येत नाही.
देवाला दोन डोळे दिले सुंदर देवाची मूर्ती पाहायला.
पाहायला.
दोन कान दिले हरिनाम ऐकायला.
ऐकायला.
दोन हात दिले हरिनाम मध्ये टाळी वाजवायला.
वाजवायला.
दोन पाय दिले तीर्थावरती जायला.
जायला.
पण माणूस त्याचा उपयोग करत नाही.
नाही.
काय करू? म्हणून आलेल्या आयुष्यामध्ये, आलेल्या जीवनामध्ये हरिनाम करा.
बर.
हरिनाम कानाने ऐका.
ऐका.
तीर्थावरती जा.
जा.
कोणत्याही देवाचं दर्शन घेऊन घराला या.
हा.
जोपर्यंत हातपाय चालू आहे तोपर्यंत.
बर.
हातपाय थकल्यावर काहीच खरं नाही.
हा.
काय करेल? म्हणून शेवटच्या कड्यामध्ये काय सांगितलं?
काय सांगितलं?
तुकडा म्हणे घोडे हाती, एका क्षणात होईल माती.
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 अरे रावण मेला लंका जळाली, तशीच आपली गती.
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 म्हणून माणसाने गर्व करू नये.
हा.
गर्वाचे घर कधीही खाली असतात.
बर.
गर्व करू नका.
करू नका.
त्या रावणाला गर्व झाला होता.
हा.
रावणाची लंका जळून खाक झाली होती.
हा.
त्याकरता गर्व करू नका.
करू नका.
किती दिवस आहे आपण या जमीन, या पृथ्वीवरती किती दिवस आहे?
हा.
आणि किती दिवस आपल्याला हे आयुष्य आहे?
बर.
आणि मनुष्य जन्म हा एकदाच आहे.
आहे.
एकदाच येणे, एकदाच जाणे.
बर.
त्याकरता गर्व करू नका.
हा.
रावण मेला लंका जळाली, तशीच आपली गती.
रावण मेला लंका जळाली, तशीच आपली गती.
घे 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 माया सारी घे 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 माया सारी हात लावून नशिबाला रडता धाई
हरिनाम घे, सोडून दे. हरिनाम घे, सोडून दे. धाई.
संसारा पायी गा,
या प्रपंचा पायी,
संसारा पायी ना,
प्रपंचा पायी,
संसारा पायी वा प्रपंचा पायी.
घे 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 घे
हरिनाम घे, सोडून दे.
माया सारी हात लाविता नशिबाला का रडशील धाई धाई. या संसारा पायी ग, या
प्रपंचा पायी,
या संसारा पायी हो,
या संसारा पायी,
या संसारा पायी हो, या प्रपंचा पायी,
संसारा पायी ना,
या प्रपंचा पायी,
संसारा पायी ना,
या प्रपंचा पायी,
संसारा पायी वा प्रपंचा पायी,
संसारा पायी हो, या प्रपंचा पायी, संसारा पायी हो, या प्रपंचा पायी, संसारा पायी हो, या प्रपंचा पायी.
घे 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 माया सारी हात लावून नशिबाला कारण राई राई.
हरिनाम घे, सोडून दे, धाई.
संसारा पायी ग,
या प्रपंचा पायी,
या संसारा पायी ना,
या प्रपंचा पायी,
संसारा पायी हो,
या प्रपंचा
पायी.